श्री अधिक मास महात्म्य अध्याय अकरावा कथासार. प्राचीन काळी सूर्यवंशात मांधाता नावाचा राजा राज्य करीत होता. धर्माचे नीतिनियमाने पालन करून त्याने स्वतःच्या पदरी पुण्यसंचय केला. त्यास पुढे इंद्रपद प्राप्त झाले. इंद्राचे पद हरविल्याने तो भयभीत झाला. अशा वेळी नारद मुनीस ही बातमी कळली असता त्यांनी इंद्राची भेट घेतली. इंद्रास वैधृतीचे व्रत करण्यास नारद मुनीने उपदेश केला. इंद्राने भक्तिभावाने त्या व्रताचे आचरण केले, म्हणून इंद्रास त्याचे पूर्वपद प्राप्त झाले. धर्मराजाने वैधृती व्रताचे आचरण केल्याने पुढे त्यास पूर्वपद प्राप्त झाले. असा हा वैधृती व्रताचा महिमा आहे. वैधृतीस दान केल्याने सर्व देव संतुष्ट होतात. कोणतेही यश कार्याच्या मुहूर्तावर विसंबून असते. म्हणूनच संबंधित कार्यास प्रारंभ करताना त्यांच्या मुहूर्ताचा ध्यास घेण्याची पद्धत आढळते. कार्याचे स्वरूप देखील भिन्न भिन्न असते. काहींच्या कृती क्लिष्ट असतात. त्यामुळे संबंधित कार्य करीत असताना अनेक अडचणींना मनुष्यास तोंड द्यावे लागते. कधी कधी तर तो हतबल सुद्धा होतो. मग ते कार्य त्याला नकोसे वाटते. खरे म्हणजे कार्यातील अडचणींना तोंड देऊनच मनुष्याला त्या कार्याचे यश प्राप्त होत असते. ज्याची सुरुवात गोड त्याचा शेवटही गोड होतो असे म्हणतात. याची प्रचिती कोणत्याही कार्याचा प्रारंभ करताना मनुष्यात जाणवते. एकदा त्याची सुरुवात झाली म्हणजे संक्रमण काळात त्या कार्यास हवी असणारी साधन सामग्री उपलब्ध करून देणे आवश्यक असते. या साधन सामग्रीच्या उपलब्धतेवर त्याचे यशापयश विसंबून असते. म्हणूनच कार्याचे स्वरूप लक्षात घेऊन त्याच्या साधन सामग्रीची जुळवाजुळव करणे आवश्यक बाब ठरते. कार्याची कृती हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. कृती करीत असताना त्या कार्याबाबतची ओढ, प्रेम, कळकळ असणे हे कर्माचे महत्त्वाचे अंग आहे. एखाद्या कार्याविषयी असणारा निरुत्साह हा त्या कार्याच्या अपयशाचे गमक ठरते. आनंदी चित्तवृत्ती त्या कार्याचे प्रेम, ओढ, यश आकर्षित करीत असतात. भाव तेथे देव या उक्तीचा बोध अशा वेळी ध्यानी घ्यायचा असतो. मुहूर्त यशाचे गमक आहे. कार्याचा मुहूर्त चांगला असला की ते कार्य सिद्धीस जाते. दुष्कर म्हणजे अवघड कार्य देखील त्या कार्याच्या प्रेमाने आणि देवभक्तीने सफल होतात.
अवघड कार्याची यशसिद्धी खेचून आणण्यास संपूर्णपणे माणसाची कृती, प्रयत्न फलद्रूप ठरतात. म्हणून जीव जीवाचे दान करणारी कृती कार्यास तारक असते, यश खेचून आणणारी असते. असा हा कार्याचा सोहळा त्याच्या सिद्धीची ग्वाही देत असतो व मनाला यशाची सनद देतो. इति श्री अधिक मास महात्म्य ग्रंथ एकादश अध्याय कथासार. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.